नमस्कार विद्यार्थी मित्र हो, मी अनिल सारंगधर शिरसाट, प्राथमिक शिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जामुंडे, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक. मित्र हो, आपण इयत्ता पहिली आणि दुसरीच्या या वर्गांमध्ये एक अंकी संख्येची बेरीज बघितली. त्यानंतर आज आपण इयत्ता तिसरीच्या वर्गामधील गणित विषयातील बिनहात्याची बेरीज बघणार आहोत. यासाठी आपण काही साहित्यांचा या ठिकाणी वापर करणार आहोत. बघा, या ठिकाणी हे सर्वात अगोदर सुट्टे आहेत, सुट्टे मणी आहेत. हे 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 हे झाले सुट्टे मणी, ज्याला आपण एकक म्हणतो. 9 नंतर आणखी एक मिळवल्यानंतर तो होतो दशक. मग ही झाली दशकाची कांडी. ही दशकाची कांडी, ज्याला आपण दशकाचा दांडा असंही म्हणतो. दशकाचे हे दांडे आहे. एक दांडा, हा दुसरा दांडा, हा तिसरा दांडा. बघा विद्यार्थी मित्र हो, 3 दांडे झाले म्हणजे किती दांडे, किती संख्या झाली ही? बरोबर 30. किती झाली? 30 झाली. त्यानंतर हा चौथा दांडा, नंतर हा पाचवा दांडा, बरोबर. त्यानंतर हा सहावा दांडा झाला, सातवा दांडा, आठवा दांडा, 9, आणि त्यामध्ये आणखी एक मिळवला की काय होईल? एक शतक होईल. काय होईल? एक शतक. मग ही झाली. या ठिकाणी आपण बघूया, ही शतकाची पाटी आहे. काय ही? शतकाची पाटी. छान, व्हेरी गुड. ही शतकाची पाटी आहे. आणि यानंतर बघा, या ठिकाणी हे स्ट्रॉ आहे, याला आपण बंच म्हणतो. हे स्ट्रॉचे बंच आहे, हे दशकाचा एक बंच आहे. मग हा एक दशक, त्यामध्ये आणखी एक बंच घेतला तर 2 दशक तयार होतील. आणखी एक बंच घेतला तर 3 होतील. त्यानंतर 4. बघा विद्यार्थी मित्र, मी आणखी एक बंच घेतला, पहिले 4 होते, नंतर एक घेतला, किती झाले रे? बरोबर, शाबास, खूप छान उत्तर देताय बरं का तुम्ही. 5 झाले. 5 बंच दशकाचे म्हणजे किती झाले? 50 झाले. किती झाले? 50. त्यानंतर परत समजा हा एक दशकाचा जो बंच आहे स्ट्रॉचा, आणि तो घेतला, तो याच्यामध्ये या ठिकाणी असं मिळवला म्हणजे 6 झाले. त्यानंतर हा कितवा सांगा बरं? सातवा. अतिशय सुंदर, खूप छान तुम्ही उत्तर देताय बरं का. हा सातवा म्हणजे 70 झाले. त्यानंतर हा आठवा म्हणजे 80. त्यानंतर हा नववा टाकला म्हणजे किती होतील? 90. शाबास, व्हेरी गुड, खूपच छान, अतिशय सुंदर. त्यानंतर हा दहावा टाकला म्हणजेच किती होतील रे हे? सांगा बरं मला, किती होतील हे?
वा, खूप छान, एक शतक. किती होतील? एक शतक. मग एक शतक म्हणजे 100. एक शतक म्हणजे 100. बघा आता समजा विजय नावाच्या मुलाकडे ही एक शतक पाटी दिली. किती दिली? एक शतक पाटी. बघा बरं का, लक्ष द्या. त्यानंतर अजय नावाच्या मुलाकडे ह्या 2 शतक पाट्या दिल्या. काय दिल्या? 2. विजयकडे किती दिली? 1. खूप छान, व्हेरी गुड. आणि अजयकडे किती दिल्या? 2 दिल्या. विजयकडे दिलेली पाटी ही सुद्धा शतकाची पाटी आहे, ही एक पाटी आहे बाळांनो. आणि अजयकडे दिलेली ज्या पाट्या आहेत त्या 2 पाट्या आहेत, त्या दोन्हीही शतकाच्या आहेत. मग आता बघा, विजयची पाटी आणि अजयची पाटी हे आपण एकत्र करूया, त्या मिक्स करूया. तर मग किती होतील सांगा बरं मला, कोण सांगतं? अरे वा, खूप छान, 3 शतक पाट्या होतील. किती होतील? 3 शतक पाट्या. मग 3 शतक पाट्या म्हणजे 300. 3 शतक पाट्या म्हणजे 300. तसंच बघा या ठिकाणी या काही बांगड्या आहे, या दशकाच्या बांगड्या आहे. काय आहे? किती आहे? दशकाच्या. बघा आपण याच्यामध्ये मोजू बरं किती आहे ते. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. ही सुद्धा काय आहे? दशकाची बांगडी आहे. मग अशा पद्धतीने एक बांगडी, ही दुसरी बांगडी, म्हणजे किती होतील? 20 होतील. किती होतील? 20. 20. त्यानंतर ही तिसरी बांगडी घेऊ आपण. किती होतील रे? 30. शाबास, व्हेरी गुड. ही झाली तिसरी बांगडी. या कसल्या बांगड्या बाळांनो? हा, या आहे दशकाच्या बांगड्या. कसल्या बांगड्या आहे? दशकाच्या बांगड्या. आणि आपण या अगोदर काय पाहिलं? या शतकाच्या पाट्या बघितल्या. काय बघितल्या? शतकाच्या पाट्या बघितल्या. आता बघा या 3 दशक बांगड्या झाल्या. त्यानंतर ही घेतली चौथी बांगडी, त्यानंतर परत पाचवी. 5 दशकाच्या बांगड्या एकत्र केल्या. किती होतील रे? वा शाबास, 50. व्हेरी गुड, खूपच छान तुम्ही उत्तर देताय बरं का. तुम्ही सर्व मुलं अतिशय हुशार आहात. त्यानंतर बघा हे झाले 50. त्यानंतर आपण दशकाची आणखी पुढची एक बांगडी घेतली. किती होतील? 60. बरोबर, म्हणजे 60 म्हणजेच 6 दशक होतील. त्यानंतर ही आपण घेतली सातवी बांगडी, म्हणजे किती होतील रे बाळांनो? 70. अगदी बरोबर, खूपच छान, व्हेरी गुड. त्यानंतर ही घेतली आपण दशकाची बांगडी जी आहे ती आठवी घेतली. मग किती होतील 8 दशकाच्या बांगड्या म्हणजे? 8 बांगड्या म्हणजे होतील 80. खूपच छान, शाबास. त्यानंतर ही आपण पुढची बांगडी घेऊ, नववी. मग हे झाल्या 9 दशक बांगड्या. किती झाल्या? 9 दशक बांगड्या. 9 दशक बांगड्या म्हणजे 90.
त्यानंतर ही शेवटची दहावी घेतली, म्हणजे किती झाल्या रे? 10 दशक बांगड्या. म्हणजेच किती बाळांनो? अरे वा, म्हणजे 100 बरोबर. खूप छान तुम्ही उत्तर देताय. बघा, मग 100 म्हणजे ही 100 ही सर्वात लहान 3 अंकी संख्या आहे. आणि सर्वात मोठी 3 अंकी संख्या कोणती आहे रे? तर सर्वात मोठी 3 अंकी संख्या आहे 999. बघा, तुम्ही पहिली आणि दुसरीला एक अंकी आणि 2 अंकी संख्येची बेरीज बघितली, तर आज आपण बिनहच्च्याची बेरीज बघणार आहोत. बघा विद्यार्थी मित्र हो, आज आपल्याला इयत्ता तिसरी मधील बिनहच्च्याची बेरीज बघावायची आहे. त्यासाठी आपण उदाहरण बघणार आहोत. आता आपण दशकाच्या गांड्या बघितल्या, शतकाची पाटी बघितली. आता आपल्याला या ठिकाणी बिनहच्च्याचं बेरजेचं एक उदाहरण सोडून घ्यायचं आहे. बघा, आता उदाहरणामध्ये प्रथमतः आपण इथे लिहिणार आहोत एकक, दशक आणि शतक. आता या ठिकाणी आपण एक संख्या घेऊ. काय घ्यायची आपल्याला? एक संख्या घ्यायची आणि त्यामध्ये आणखी एक संख्या मिळून आपल्याला काय करायचं आहे तर बिनहत्याची बेरीज करायची आहे. लक्ष द्या बाळांनो, एकदम सोपं आहे, एकदम सोपं. बघा, संख्या आहे 112. किती आहे? 112. आता या 112 मध्ये एकक स्थानी किती आहे? 2. शाबास, व्हेरी गुड. एकक स्थानी किती आहे? 2 आहे. त्यानंतर दशक स्थानी किती आहे रे? बरोबर, दशक स्थानी 1 आहे, म्हणजे एक दशक आहे ते. किती आहे? 1. म्हणजे ही संख्या काय झाली? 100, बरोबर. आता या 112 मध्ये आपल्याला दुसरी एक संख्या मिळवायची आहे आणि ती आहे बाळांनो, आता बघा, मिळवायची म्हणजेच काय करायचं आपल्याला? बेरीज करायची. मिळवणे म्हणजे काय करणे? बेरीज करणे, मिक्स करणे, मिळवणे, वाढवणे, एकत्र करणे, ऍड करणे, याला म्हणतात बेरीज. काय म्हणतात? बेरीज. खूपच छान, शाबास, व्हेरी गुड. आता याच्यामध्ये आपल्याला दुसरी संख्या मिळवायची आहे 213. किती मिळवायची आहे? 213. बघा, पहिली संख्या आहे 112 अधिक 213 यांची आपल्याला करावायची आहे बेरीज. काय करायची आहे? बेरीज करायची आहे. तर सर्वात प्रथम आपण काय करणार आहोत, तर एका स्थानच्या अंकांची आपण अगोदर बेरीज करणार आहोत. बेरीज करताना आपण काय करतो, एका स्थानाकडून सुरुवात करून मग दशक, शतक, हजार अशा पद्धतीने आपण बेरीज करत असतो. तुम्ही सर्व खूप छान प्रतिसाद देताय, खूप सुंदर अशी उत्तरं देताय. तुम्ही सर्व मुलं खूप छान आहेत. हे बघा, आता आपण बेरीज करणार आहोत एकक स्थानच्या अंकाची. बघा, आता एकक स्थानमध्ये वरती आहे 2. आता या दोनामध्ये काय करायचं आपल्याला, 3 मिळवायचे, बरोबर? दोनामध्ये 3 मिळवायचे. मग बघा, दोनाच्या पुढे 3 संख्या आपण मिळवणार आहोत दोनामध्ये. बघा, दोनानंतर 3, 4, 5. मग दोनामध्ये 3 मिळवले किती होतात? 5. किती होतील? 5. हे आपण असंही लिहू शकतो, 2 अधिक 3, किंवा ही आडवी मांडणी झाली, किंवा दोनामध्ये 3 मिळवले झाले 5. किती झाले? 5. आता ही बेरीज झाली एकक स्थानच्या अंकांची. आता आपल्याला काय करायचंय बाळांनो, पुढचं कोणतं स्थान आहे? दशक. शाबास, व्हेरी गुड. एकक नंतर आपल्याला आता वळायचं आहे दशक स्थानच्या अंकांची आपल्याला बेरीज करायची आहे. आता बघा, दशक म्हणजे 10, बरोबर? मग आता दशक स्थानामध्ये वरती आहे 1. किती आहे? 1. आता एकामध्ये काय करायचं, परत 1 मिळवायचं आहे. अगदी सोपं आहे, खूपच सोपं आहे. सांगा बरं, 1 अधिक 1 किती होतील? 2. व्हेरी गुड, खूपच छान. बरं, एकामध्ये 1 मिळवला झाले 2. त्यानंतर आपल्याला आता शतक स्थानच्या अंकाची बेरीज करायची आहे. बघा, आता शतक स्थानामध्ये 2, सांगा बरं कोण सांगतं? एकामध्ये 2 मिळवले कोण सांगतं किती होतील? वा वा वा, छान, खूपच सुंदर, अप्रतिम. बघा, एकामध्ये 2 मिळवले झाले 3. किती झाले? 3, बरोबर. आता एकूण उत्तर आलं, कोण सांगतं एकूण उत्तर? हा छान, एकूण उत्तर आलं 325. किती झाले? 325. खूपच सुंदर, खूपच छान, उत्तर आलं 325. समजलं बाळांनो तुम्हाला? काय केलं या ठिकाणी आपण? बिनहच्च्याची बेरीज केली. काय केली? बिनहच्च्याची या ठिकाणी आपण बेरीज केली. वरती संख्या होती 112, 112 मध्ये आपल्याला मिळवायचे होते 213. मग आपण काय केलं, काय केलं अगोदर सांगा बरं, कसे कसे टप्पे केले आपण?
अगदी बरोबर. पहिल्यांदा आपण एकक, दशक, शतक या ज्या स्थानामध्ये त्या त्या संख्या आपण लिहिल्या. त्यानंतर दुसरी संख्या त्याच पद्धतीने लिहिली आणि त्यांची आपण काय केली? बेरीज केली. समजलं तुम्हाला? अरे वा, छान. बघा, मग अशाच पद्धतीने आपल्याला आणखी दुसरं एक उदाहरण बघायचं आहे. आता दुसरी संख्या आहे 314. 314. मग आता ही 314 जी संख्या आहे ती आपल्याला त्या त्या स्थानामध्ये लिहून घ्यायची. बघा, आता 314 मध्ये यामध्ये एकक स्थानची कोणती संख्या आहे? 4, बरोबर. मग ती एकक स्थानी लिहून घ्यायची. 4 लिहिले आपण एकक स्थानी. नंतर 314 मध्ये एक ही कोणत्या स्थानी संख्या आहे? एकक स्थानी, दशक स्थानी. मग ती इथे दशक स्थानी 1 लिहायचं, एकदम बरोबर. त्यानंतर शतक स्थानी काय लिहिता येईल आपल्याला? 3. शब्बास. आता 314 मध्ये आणखी एक संख्या मिळवायची आहे, ती आहे 212. किती आहे? 212. मग 212 ही संख्या लिहायची. 212 मध्ये 212. आता या 212 मध्ये 2 आहे एकक स्थानी, ते आपण इथे लिहूया, बरोबर. त्यानंतर दशक स्थानी आहे 1, बरोबर, तो इथे दशक स्थानाच्या घरात लिहूया. त्यानंतर पुढे आहे 2, ते 2 आपण शतक स्थानी लिहूया. यांची करायची आहे आपल्याला बेरीज. काय करायची आहे? बेरीज. बघा, बेरीज करणं म्हणजे काय? मिळवणे, मिक्स करणे, एकत्र करणे, वाढवणे, याला म्हणतात बेरीज करणे. मग आता प्रथमतः आपण एकक स्थानच्या अंकांची बेरीज करणार आहोत. आता बघा, वरती आहे 4, या 4 मध्ये 2 मिळवले, किती येतील रे? 4 2 मिळवल्यानंतर वा छान, खूपच सुंदर. बघा, 4 मध्ये 2 मिळवले, आले 6. त्यानंतर दशक स्थानच्या अंकांची आपण आता बेरीज करणार आहोत. बघा, दशक स्थानामध्ये वरती 1 आहे, एकामध्ये 1 मिळवला, किती आले? 2. शाबास, व्हेरी गुड. त्यानंतर शतक स्थानची आपण बेरीज करणार आहोत. आता या ठिकाणी वरती 3 आहे, 3 शतक आहे आणि त्याच्यामध्ये 2 शतक मिळवायचे आहे, बरोबर. 3 मध्ये 2 मिळवले, किती आले? वा छान, 5. किती आले? 5. आणि उत्तर आलं 526. किती आलं? 526. समजलं तुम्हाला? समजलं सर्वांना? बघा, अशाच पद्धतीने मी तुम्हाला आता स्वाध्यायासाठी काही उदाहरणं देणार आहे.
हा बघा, आता आपल्याला आपण जी बिनहत्याची बेरीज बघितली त्यातले काही उदाहरणं आपल्याला बघायचे आहे. आता या ठिकाणी आहे बघा 453. आता या 453 मध्ये आपल्याला या ठिकाणी एक संख्या मिळवायची आहे, ती आहे 111. आता यांची आपल्याला काय करायची आहे, बेरीज करायची. बघा 3मध्ये 1 मिळवले झाले 4, बरोबर. 5मध्ये 1 मिळवला झाले 6, त्यानंतर 4मध्ये 1 मिळवला झाले 5. उत्तर किती आलं बाळांनो? 564. किती आलं? 564. आता यानंतर आपल्याला आणखी दुसरं एक उदाहरण बघायचं आहे. आता त्यामध्ये संख्या आहे 124, त्याच्यामध्ये मिळवायची आहे 231. मग आता आपण जसं तुम्हाला तिकडे सांगितलं त्याचप्रमाणे आपल्याला ही बेरीज करायची एका स्थानापासून दशक शतक या पद्धतीने. 4मध्ये 1 मिळवला झाले 5, बरोबर. 2मध्ये 3 मिळवले किती झाले? 5. शाबास, व्हेरी गुड, खूपच छान. त्यानंतर एकामध्ये 2 मिळवले झाले 3. उत्तर आलं 355. किती आलं उत्तर? 355. बघा मित्रांनो, आज आपण इयत्ता तिसरीतील गणित विषयामधील बिनहत्याची बेरीज हा घटक अतिशय तुमच्या सर्वांच्या सहकार्याने, तुमच्या मदतीने खूप सुंदर पद्धतीने आपण शिकलो. आणि तुम्ही आता घरी गेल्यानंतर काय करायचंय की गणिताच्या पुस्तकातील पान नंबर 68 वर जी काही उदाहरणं दिलेली आहे ती उदाहरणं तुम्ही सोडवायची आहे आणि उद्या आल्यानंतर तुमच्या शिक्षकांना ती दाखवायची आहे. धन्यवाद.